नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
सत्कार आणि त्यानंतर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले यानंतर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांचं या ठिकाणी मार्गदर्शन होत आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या आपल्या उमेदवार आदरणीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या प्रचारानिमित्तानं पौराणिक काळापासून देवांची संतांची पुण्यभूमी व तपोभूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या सासवडमध्ये हा जो युवक मेळावा होतोय त्या या युवक मेळाव्याला इथं उपस्थित राज्याचे माजी मंत्री आदरणीय विजय बापू शिवतारे, ज्यांनी या मेळाव्याचा विजय बापूंसोबत उदय करून उदय सामंतजी गेले, ते माझे सहकारी मित्र आणि मंत्रिमंडळातील सहकारी उदयजी सामंत, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष सूरजजी चव्हाण, माजी आमदार आदरणीय संभाजीरावजी कुंजीर, माजी आमदार आदरणीय अशोकरावजी टेकवडे, शिवसेनेचे सचिव किरणजी साळी, आमचे जुने सहकारी आणि महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जालिंदर भाऊ कामठे, दिलीप दिलीपबाबा यादव, दिगंबररावजी दुर्गाडे, वाम वामनरावजी जगताप, हरिभाऊजी लोळे, निलेशभाऊ जगताप, उत्तमरावजी धुमाळ, वामनरावजी जगताप, अतुलजी मस्के, अमितजी झेंडे, नितीनजी कुंजीर, मिलिंद इनामके, अविनाशजी बडदे, मंगेशजी भिंताडे. आजच्या या मेळाव्याला व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व घटक पक्षातील सासवड आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील सन्माननीय नेते आणि आजच्या या युवक मेळाव्याला इथं उपस्थित या लोकसभा मतदारसंघातील महायुतीतील सर्वच माझ्या युवक सहकारी बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर बारामती लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या निमित्तानं दुपारी दोन वाजता बीडहून निघालो. म्हणजे आम्ही मराठवाड्यात आणि साडेपाच तासाचा प्रवास करून बापू आपल्या सासवडला इथं आलो आहे. माझ्या अगोदरच्या अनेक मान्यवरांनी अनेक कारणं या लोकसभेची सांगितली. प्रत्येकानं सांगितलं की ही लोकसभेची निवडणूक लोकसभेच्या या देशाच्या हितासाठी किती महत्वाची आहे. ही निवडणूक इथं भाऊबंदकीची नाही, ही निवडणूक देशाचे प्रधानमंत्री मोदी होणार का आणखीन कोण होणार याची आहे. आता माझी माझ्या आमदार मोदयांनी सांगितलं आणि त्या ज्या घटनेचा वर्णन करत होते त्यावेळेस मला आठवत होतं की बहुतेक काल परवा कुंजीर साहेबांनी आर्टिकल तीनशे सत्तर बघितला असावा. देशाच्या प्रतिष्ठेसाठी ही निवडणूक किती महत्वाची हे एकीकडे सांगितलं जातं. पण मी आज भाषणाच्या सुरुवातीला मराठवाड्याच्या दुष्काळी बीड जिल्ह्यातून जो पूर्वीचा उस्मानाबाद आणि आत्ताचा धाराशिव आहे तोही दुष्काळी आहे, तिथून पश्चिम महाराष्ट्रातल्या बारामतीमध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये पवारांच्या घरी जी आमची मराठवाड्याची लेक सून म्हणून दिली गेली, ज्या सुनला आज बाहेरचं म्हणलं जातं, त्या सुनला विजय करण्यासाठी मी आपल्याला हात जोडून म्हणजे माझ्या बहिणीला विजय करण्यासाठी इथं आलो आहे. हा माझ्यासाठी प्रतिष्ठेचा आहे. ही निवडणूक माझ्या मराठवाड्याच्या मातीसाठी प्रतिष्ठेची, ही निवडणूक मराठवाड्यातल्या प्रत्येक माय माऊलीसाठी प्रतिष्ठेची आहे, जी आज पश्चिम महाराष्ट्रात सून म्हणून आलेली आहे.
ही निवडणूक माझ्या मराठवाड्यातल्या आणि या पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक मायमाऊलीसाठी प्रतिष्ठेची, अभिमानाची, स्वाभिमानाची आहे की घरी सून आली तरी आपण तिला लेक मानतो, याची शिकवण आज कुठंतरी या निवडणुकीत दोन हजार चोवीस विसर पडायला लागला आणि एवढी संकुचित मनोवृत्ती व्हायला लागली या निवडणुकीत की या देशाचं भवितव्य ठरवायचं आहे. या लोकसभेच्या निवडणुकीतून एका परिवाराचं भवितव्य ठरवायचं आहे. हे मात्र आपल्याला या निवडणुकीत नक्की ठरवावं लागेल. एकीकडे मोदी आहेत ज्यांनी संबंध देशाला, देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाला स्वतःचं कुटुंब म्हणून दहा वर्षामध्ये जगाच्या पाठीवर एवढं प्रतिष्ठित देशाला केलं. कदाचित आपल्यापैकी अनेक जणांना माहित आहे का नाही, माहित असेलही, पण आज मोदी साहेबांनी आपल्या देशाची प्रतिष्ठा एवढी वाढवली आहे की जर इतर देशातला एखाद्या पंतप्रधानाच्या मंत्रिमंडळातला मंत्र्यांनी आपल्या देशाच्या विरोधात एक शब्द जरी बोलला तर त्या देशाच्या प्रधानमंत्र्याला त्याच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्याला काढून टाकावं लागतं. ही प्रतिष्ठा मोदी साहेबांनी या दहा वर्षात या देशाची जगात निर्माण केली आहे. ही निवडणूक त्यासाठी महत्वाची आहे. ही निवडणूक यासाठी महत्वाची आहे. मी आता बापूंना सांगत होतो, मधल्या काळामध्ये जे जे काय चाललं होतं, जे चाललं होतं ते बापूंना सांगितलं की जी अकरा तारखेला सभा झाली या पुरंदर मधली ऐतिहासिक सभा, ज्या सभेला तुम्ही वेगवेगळे नाव दिले असतील, पण ती सभा संपल्यावर आदरणीय दादांना मी फोन करून त्या विजयी सभेला, त्या सभेला मी नाव दिलं. ती म्हणलं ती जी सभा झाली पुरंदरची, बापूंच्या सोबत तुमची एकत्रित ती सभा म्हणजे विजयाजीत सभा आहे. आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा निकाल बदलणारी ती सभा. पण ही एकीकडे परिस्थिती पाहत असताना आपल्या जवळ पुणे, भविष्यात आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली, बापूंच्या नेतृत्वाखाली हा परिसर सुद्धा कदाचित पुण्यापेक्षा मोठा होईल आणि त्याला फार काय वेळ लागणार नाही. येणारे पाच वर्षांचे मोदींचे आणि मोदींच्या पाठीमाग आमच्या सुनेत्राताई उभ्या राहिल्या खासदार म्हणून या भागात. उद्या व्हिडिओ फुटेज म्हणला त्याच्या सहित कुठं कशी बैठक झाली त्याच्या सहित मी देऊ शकतो. मी दिल्लीला कुणाच्या घरी शिवसेनेला बाजूला कसं काढायचं याच्या सहित ते काय होतं संस्कार. आम्ही काय केलं? गद्दार. एकोणीसला काय झालं? संस्कार. स्पष्टपणानं सांगितलं जातंय. मी मान्य, अरे कमाल करतो मी माननीय उद्धव ठाकरे साहेबांची. एवढा हतबल झालेला तुमचा, तुमचे माजी नेते माननीय उद्धवरावजी ठाकरे साहेब एवढे हतबल झालेले कधी बघितले? स्पष्टपणे सांगतायत शिवसेनेला आम्ही भाजपपासून बाजूला केलं, ही आमची चाल होती. आणि उद्धव साहेब हसतायत. किती हतबलताय, कुठं चाललंय राजकारण? ते केलं ते संस्कार. आणि मग भारतीय जनता पार्टीनी शिवसेनेच्या शिंदे साहेबांना घेऊन राज्याचं मुख्यमंत्री केलं तर भारतीय जनता पार्टी गद्दार. तुम्ही जे काय केलं ते सगळे संस्कार. आणि दादा, मी, भुजबळ साहेब, प्रफुलभाई तटकरे साहेब, मुश्रीफ साहेब, वळसे पाटील साहेब, किती जणांचे नावं घेऊ? अरे एवढेच नाही तर एक वेळ अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या काळातल्या त्रेपन्नला त्रेपन्न आमदाराच्या सह्यासहित भारतीय जनता पार्टीला समर्थन दिलेला कागद तुम्हाला दादा कधी दाखवतील का नाही माहित नाही, पण कधीतरी जीवनात मी एकदा दाखवणार आहे कुणाचे काय संस्कार आहेत आणि कुणाची काय गद्दारी आहे. मी इथं आलो जबाबदारीपूर्वक बोलवायला, मी इथं आलोय प्रत्येक आव्हान स्वीकारायला आलो आहे, पण याच्यासाठी नाही. ही भाऊबंदकीची लढाई नाही, ही लढाई विकासाची आहे, ही लढाई देशाच्या नेतृत्व ठरवण्याची आहे. ही लढाई सकाळी पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या या परिसरामध्ये एक एक छोटं काम चालू आहे. त्या कामाची पाहणीपासून एक एक एमपी इथं सिंचनासाठी येण्यापासून ते बापू सारखे समर्थ माणसं, व्यासपीठावर असलेले समर्थ माणसं सोबत घेऊन आपल्या भागाचा विकास कसा करावा ह्या दूरदृष्टी ठेवणाऱ्या अजित दादांना आपण हात जोडून समर्थन वहिनींच्या घड्याळीला मत देऊन करावं एवढी हात जोडून विनंती करायला आलो आहे. मला सांगा, देश तर सगळा म्हणतोय आपकी बार चारसो पार. देशातला एकशे चाळीस कोटी पैकी शंभर कोटी जनतेला जर आज विचारलं की देशाचा प्रधानमंत्री कोण होणार आहे, ते चार जूनच्या अगोदर आजच सांगेल मोदी साहेब. जर हे निश्चित आहे तर मग इथला खासदार सुद्धा आपल्या विकासासाठी आपण मोदी साहेबांच्या पाठीमागं उभा नाही करायचा. ही आपली प्रतिष्ठा नाही आहे. अरे ज्यांना प्रतिष्ठा द्यायची होती त्यांना प्रतिष्ठा दिली. चांगलं झालं वाईट झालं आम्हाला कुणाच्या बाबतीत टीका करायची नाही, पण मी ज्या अजितदादांना ओळखतो मला माहिती आहे ते अजितदादा कधी आदरणीय पवार साहेबाचा थुक्का सुद्धा ओंडाळून कधी राजकारण केलेलं नाही. जे काही केलं असेल त्यांच्या सांगण्यावरूनच केलं असेल, त्यांच्या सांगण्याशिवाय ते करू शकत नाहीत हे मला माहिती आहे. पण दादांना सांगायचं एक, करायचं दुसरं, झालं तिसरं की दादा खलनायक. ह्याच्यासारखं सोपं राजकारण तुम्हाला आता दिसतंय. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, आज या महायुतीमध्ये मोदी साहेब देशाची तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची जबाबदारी घेत असताना आपल्या सर्वांचं एक मूलभूत कर्तव्य आहे की देश विकासाकडे जातोय. दहा वर्षात देश आज तिसऱ्या नंबरवर गेलाय. या पाच वर्षात मोदी साहेब पुन्हा प्रधानमंत्री तिसऱ्यांदा झाल्यावर हा देश विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही. पण हा देश विश्वगुरु होत असताना आपला हा बारामती लोकसभा मतदारसंघ त्या देशाच्या प्रगतीसोबत कुठं आहे याच्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे.
आणि ज्या वेळेस बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विकासाचा बरोबरी देशाच्या विकासाबरोबर होईल त्यावेळेस विचार करा. अगोदरच तुम्ही लई श्रीमंत माणसं आहेत, आम्ही तर तिकडून तुमची पाण्यावर किती टीएमसी ह्याच्यावर चर्चा आहे, आम्हाला गिलसानं पाणी प्यायचं ह्याच्यासाठी विचार करावा लागतो. तुमचं तळे भरायचं चाललोय, आमच्या घरात माठ भरायची आम्हाला. ही प्रगती आहे, हा फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात भागामध्ये. तुम्ही आजपर्यंत विकासाला विकासाला विकासासाठी बाकी सर्व गोष्टी बाजूला ठेवून एक येऊन भागाचा विकास केला. भागाचा विकास झाल्यामुळे त्या भागात त्या मातीत राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा विकास झाला. आपल्यापैकी सुद्धा आपल्या मनावर हात ठेवून मी आत्ता जे बोलतोय घरी जा आणि झोपायच्या अगोदर आपल्या मनावर हात ठेवा, कुलस्वामिनीला आपल्या आठवण करा आणि विचार करा, मागच्या दहा वर्षाच्या काळात तुमच्या आर्थिक उलाढालीमध्ये पूर्वीच्या दहा वर्षापेक्षा या दहा वर्षात बदल झालाय का नाही? जर याचं उत्तर नाही मिळालं तुम्हाला तुमच्या मनानं जे करायचं ते करा, पण याचं उत्तर जर हो मिळालं तर आपल्याला कुलदैवतेला स्मरून घड्याळाच्या समोरचं बटन या महायुती म्हणून निवडणूक लढवतोय. सुनेत्राताई अजितदादा पवार आपल्या उमेदवार आहेत. सगळ्यात मोठं आव्हान भारतीय जनता पार्टीच्या माझ्या जुन्या सगळ्या सहकाऱ्यांवर आहे, इथं तरुणांवर, की या मतदारसंघातला बहुसंख्य मतदार जो त्याला फक्त कमळावर मतदान करायचं माहितीये, त्या मतदाराला तुम्हाला जाऊन सांगावं लागेल की या वेळेस मशीनवर कमळ नाही, तिथं घड्याळ आहे. कमळ म्हणून आपल्याला ते घड्याळ दाबायचंय आणि सुनेत्रा ताईंना या ठिकाणी प्रचंड मतानं विजय करायचा. आणि हे आव्हान तुम्हाला घ्यावं लागेल. आज आपण या ठिकाणी पाहता, ही परिस्थिती बघता, या सगळ्या परिस्थितीतून हे आव्हान जर तुम्ही स्वीकारलं नाही तर आजपर्यंत झालेला जो विकास आहे, आजपर्यंत दादानी ज्या भागाला आज देशाच्या एका उंचीवर नेऊन ठेवलाय विकासाच्या, त्याला कुठंतरी नजर लागेल हे मात्र निश्चित सांगतो. आणि हात जोडून कळकळीची विनंती करतो की आमच्या मराठवाड्याची लेक, आमची बहीण तुमच्या घरात सून म्हणून आली आहे. अरे ज्यांनी घरच्यांनी सुनला बाहेरचं समजलं, पण तुम्ही तर समजदार आहेत, हात जोडून तुमच्यावर तर विनंती करतो, तुम्ही तरी स्वीकारा. तुम्ही समजदार आहेत, तुम्ही तर स्वीकारा.
एखाद्याचं पोटचंय म्हणून झाली असेल चूक, ठीक आहे, पण तुमच्याकडून अशी चूक होऊ देऊ नका. आणि ती चूक जर झाली तर आजपर्यंत पिढ्याना पिढ्या जसं चांगलं हो झालंय तसंच पिढ्याना पिढ्या आपल्या ह्या चांगलेपणाला कुठंतरी नजर लागेल. एवढंच हात जोडून कळकळीचं आपल्याला या ठिकाणी विनंती करायची आहे. सात तारखेला मतदान आहे. बापूंनी बापूची जबाबदारी घेतली आहे, इथलीच नाही तर भोरची सुद्धा घेतली आहे. ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने जबाबदारी घेतली आहे. माझ्यावर सुद्धा बीडची जबाबदारी आहे, धाराशिवची जबाबदारी आहे, परभणीचा काल प्रचार संपला, उद्या मतदान आहे, तिथली जबाबदारी होती. आता मला परत परळीला जायचं आहे, परत उद्या बीडची जबाबदारी आहे. पण ही एवढी मोठी जबाबदारी असताना सुद्धा आज तिथं बीडमध्ये बसून करमत नव्हतं, म्हणून साडेपाच तासाचा प्रवास करून तुम्हाला इथं मताची भीक मागायला याच्यासाठी आलोय की मराठवाड्याच्या लेकीची लाज राखा, ती सून म्हणून तुमच्याकडे आली आहे, ती सून म्हणून आली आहे. आणि एवढं तर करा, ज्याला संध्या द्यायच्या दिल्यात ना, एकदा नाही दोनदा, दोनदा नाही तीनदा दिल्यात ना. एकदा आमच्या सुनेत्राताईला देऊन बघा. अरे एक नाही दोन नाही बारा हजार म्हणजे चौदा हजार महिलांना रोजगार दोन हजार बारा पासून बारामतीच्या एका प्रकल्पातून, ज्याच्या अध्यक्षा आज सुनेत्राताई आहेत, चौदा हजार महिलांना रोजगार. आणि सुनेत्राताईंच्या ज्या विरोधात त्या उमेदवार आहेत त्यांनी सांगावं त्यांनी किती जणांना रोजगार दिला. त्यांनी सांगावा एखादा असा प्रकल्प की त्यांच्या खासदारकीच्या काळामध्ये त्यांनी स्वतः स्वतःच्या कल्पनेतून आपल्या मातीतल्या माणसाच्या विकासासाठी आलेली ती कल्पना विकासाची, ती तुम्ही तुमच्या वडिलांची सगळ्यांची प्रतिष्ठा जी काही इथं देशात होती ती वापरून तुम्ही काहीतरी हजार लोकांना रोजगार मिळण्यासाठी तरी प्रकल्प आणावा. हजार लोकांना तरी आणला नाही. हे सगळं मान्य आहे, पण तरी तुम्ही आता ज्या पद्धतीनं माझ्याकडे बघताय आणि मी ज्या पद्धतीनं तुमच्याकडे बघतोय, कमीत कमी जाता जाता एवढा विश्वास तरी द्या माझ्यासारख्या मराठवाड्यातल्या सामान्य दुष्काळी भागातून आलेल्या एका कार्यकर्त्याला, भलेही तो आज पदानं कृषी मंत्री असेल, जा धनंजय, मराठवाड्याच्या लेकीची इज्जत आम्ही सांभाळतो, एवढीच अपेक्षा मला तुमच्याकडनं आहे.
एवढं तरी सांगाल. आणि मला विश्वास आहे इथून जाल त्यावेळेस जबाबदारी घेऊन जा, कारण तुम्ही जबाबदारी घेण्यासाठी इथं आलात. तुम्ही जबाबदारी घेऊन काम करता. प्रत्येकाच्या खांद्यावर काही हजार मताची जबाबदारी आहे, ती प्रत्येकाने आपली आपली पार पडली पाहिजे. आणि सर्वाधिक मतदान आपण जर करून घेतलं तर बापूंचं जे स्वप्न आहे की सर्वाधिक मतानं महाराष्ट्रात जे खासदार निवडून येतील त्यात सर्वाधिक मतांनी आमच्या सुनेत्राताई अजितदादा पवार निवडून येतील. हे जे तुमचं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करा. आणि सात तारखेला सुनेत्राताई अजितदादा पवार यांची खून आहे, घड्याळ समोरचं बटन दाबून आपण त्यांना ऐतिहासिक विजय प्राप्त करून द्यावा आणि आमची इज्जत वाचवावी, एवढीच हात जोडून कळकळीची विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.